नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला हळदीचे पाणी पिण्याचे फायदे माहीत आहेत का? हळद पाणी कधी प्यावं हे माहीत आहे का? अन्नामध्ये रंग सोडण्याव्यतिरिक्त हळदीचा वापर आरोग्य राखण्यासाठी सुद्धा केला जातो. बरेच जण दुधात हळद घालून पितात, पण पाण्यात हळद घालून पिण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. हळदीमध्ये नैसर्गिकरित्या दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट हे भरपूर प्रमाणात असतात, जे रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी असतात. या व्हिडिओत आपण रोज एक ग्लास पाण्यामध्ये चिमूटभर हळद मिसळून पाणी पिण्याचे फायदे काय आहेत ते बघूया. हळदीचे पाणी पिल्याने हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी होते. बहुतेक लोक हृदयाशी संबंधित आजाराने त्रस्त असतात. अशा स्थितीत हळदीचं पाणी पिणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरतं. ज्या लोकांना हृदयाशी निगडीत समस्या आहेत त्यांनी हळदीचं पाणी हे आवश्यक आवश्यक प्यावं. हे रक्त घट्ट होण्यापासून प्रतिबंधित करतं, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका हा कमी होतो. दुसरं, जळजळ कमी करतं. ज्या लोकांना शरीरातील कोणत्याही भागामध्ये जळजळ किंवा सूज आहे त्यांनी आहारात हळदीचं पाणी घेतलंच पाहिजे. हळदीमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात, जे जळजळ आणि सांधेदुखीवर प्रभावी असतात. त्यामुळे रोज सकाळी एक चिमूटभर हळद पाण्यामध्ये टाकून प्यायलाच हवी. तिसरं, अन्नपचनाला मदत करतं. जर तुम्हाला अन्नपचनाचा त्रास असेल तर तुम्ही रोज एक ग्लास हळदीचं पाणी प्यायला हवं. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट, दाहक विरोधी घटक असतात, जे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. चौथं, यकृतासाठी फायदेशीर. यकृताच्या समस्यांनी ग्रस्त लोकांनी हळदीचं पाणी पिल्याने त्यांना आराम मिळतो. हळदीचे पाण्यात मिसळलेले गुणधर्म यकृताला संसर्गापासून वाचविण्याचं काम करतात. पाचवं, वजन कमी करण्यासाठी मदत करतं. आजकाल बहुतेक लोक वाढलेल्या वजनाला कंटाळलेले असतात. जर कुणी लठ्ठपणाच्या समस्येशी झुंज देत असेल तर पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद मिसळून प्या. ते शरीरात अगदी सहजरित्या विरघळतं, त्यामुळे ते चरबी तयार करणारे ऊतक असतात ते तयार करायला प्रतिबंध करतं. सहावं, स्नायूंना मजबूती मिळते. हळदीचं पाणी पिल्याने स्नायूंना मजबूती मिळते, ज्यामुळे सांधेदुखी आणि आर्थरायटिससारख्या आजारांचा धोका कमी होतो. सातवं, कॅन्सरपासून संरक्षण. हळदीचं पाणी प्यायल्याने कॅन्सरसारख्या गंभीर आजारापासून सुद्धा आपलं संरक्षण होतं. आठवं, कोलेस्टेरॉलचा धोका कमी होतो. हळदीतील पोषण तत्वांमुळे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होतो. नववं, चिंता आणि तणावाचा त्रास कमी होतो. चिंता आणि तणावाची समस्या असेल तर हळदीचं सेवन करणं हा रामबाण उपाय आहे. हळदीमध्ये अँटी एन्झायटीचे गुणधर्म असतात, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक ताणतणाव कमी व्हायला मदत होते. तसंच त्यातील अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म नैराश्यसुद्धा कमी करतात. दहावं, मासिक पाळीचा त्रास कमी होतो. काही महिलांना मासिक पाळीत खूप त्रास होतो आणि मासिक पाळीत ओटीत, पाठ, पोटदुखीचा त्रास होतो. हा त्रास कमी करण्यासाठी तुम्ही हळदीचं पाणी किंवा हळदीचं दूध पिऊ शकता. आता कधी प्यायचं हे हळदीचं पाणी? जर तुम्हाला भरपूर प्रमाणात आरोग्यदायी फायदे हवे असतील तर रोज सकाळी रिकाम्या पोटी हळदीचं पाणी प्या. हे पाणी कसं तयार करायचं ते पाहूया. एक ग्लास पाणी घ्या आणि एका पातेल्यात ते उकळत ठेवा. या पाण्यात एक छोटा चमचा हळद पावडर टाका आणि ते पाणी चांगल्या प्रकारे ढवळत राहा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये मधसुद्धा घालू शकता. नियमित हे पाणी सकाळी तुम्ही पिऊ शकता. हळदीचं पाणी पिताना काही गोष्टींची काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. हळदीचं पाणी पिणं आरोग्यासाठी चांगलं असलं तरीसुद्धा हा उपाय करताना थोडं अलर्ट राहणं गरजेचं आहे, नाहीतर आरोग्यावर हानिकारक परिणाम होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला पित्त किंवा मूतखड्याचा त्रास असेल तर हा उपाय करू नका, त्यामुळे ही समस्या अधिक गंभीर होऊ शकते. मधुमेहाच्या रुग्णांनी सुद्धा हा उपाय करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.